स्वागत आहे आपलं Roshani Marathi kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत कच्चा बटाटा व बेसनाचा चटपटीत नाश्ता. इथे मी एक बटाटा साल काढून खिसून घेतलेला आहे. चला तर मग करूया आपण रेसिपीला सुरुवात. इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच अद्रक घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि याला थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. याला जाडसर कुटून घेतलं ना मग याची टेस्ट छान येते. हे वाटण एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. हा किस आता आपण असा पिळून घेऊया आणि भांड्यामध्ये घालून घेऊया. तर याला कोरडं करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं दाबून पिळून. तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. यामध्ये आपण बेसन घालून घेऊया. आता सुरुवातीला आपण 2 चमचे बेसन घालून घेऊया. गरज पडली तर आपण अजून नंतर घालून घेऊया. यामध्ये मी बारीक रवा घातलेला आहे, याने हे छान कुरकुरीत होतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे. चिली फ्लेक्स नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी हातानेच मिक्स करून घेत आहे, कारण हे व्यवस्थित मिक्स होतं हाताने मिक्स केल्यावर. गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचे, थोडं थोडं पाणी घालूया. याला जास्त पातळही करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. आणखी थोडंसं मी बेसन पीठ घालत आहे, अगदी 1 चमचा मी बेसन पीठ घातलं आहे अजून नंतर. तर एकूण 3 टेबलस्पून बेसन पीठ याच्यामध्ये मी घातलेलं आहे. तर हे मिश्रण मी हे घट्टही केलं नाही, जास्त पातळही केलं नाही, असं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण गॅस पेटवून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवून बटर लावून घेऊया.
तयार मिश्रण चमच्याच्या सहाय्याने टाकून घेऊया. याला आपण पॅनकेकसुद्धा म्हणू शकतो किंवा छोटी छोटी बटाट्याची दिरडीसुद्धा म्हणू शकतो. पाहिजे तसं तुम्ही जाड किंवा पातळ बनवू शकता. नरम पाहिजे असतील तर थोडी जाड ठेवायची, क्रिस्पी छान कुरकुरीत हवी असतील तर थोडी पातळ ठेवायची. आता याला मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं की पलटून घ्यायचे आहेत. बघा, याला एकदम सुरेख रंग आलेला आहे. मी अजून थोडं बटर लावून घेत आहे खालच्या साईडला. खूप खरपूस असे भाजलेले गेले आहेत आपले हे बटाट्याचे पॅनकेक तयार आहेत. कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत हे खाऊ शकता. तर जरूर ही रेसिपी करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब.